राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. सत्ता सहभागाची चर्चा मातोश्रीवरच होणार. भाजप नेत्यांशी एकटे उद्धव ठाकरेच बोलणार. गोदावरीत बुडून चव्वेचाळीस वर्षीय शिक्षकाचा मृत्यू. नांदेड स्केट रिंग बॉल खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. यशस्वी खेळाडू गोव्याकडे रवाना. अणाभाऊ साठे विकास महामंडळाकडून कर्जवाटपात उदासीनता. लोहगांव येथे उद्या पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया शिबिर. आता बातमीपत्र विस्ताराने. भाजपामध्ये उद्या होणारी सत्ता सहभागाची चर्चा ही मातोश्रीवरच होणार आहे. भाजपा नेत्यांसोबत होणाऱ्या या चर्चेत केवळ शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेच उपस्थित राहणार आहेत. शिवसेनेला सत्तेत सामावून घेण्यासाठी उद्यापासून पुन्हा भाजप आणि शिवसेनेत चर्चेचं गुऱ्हाळ सुरू होणार आहे. शिवसेनेनं भाजपासोबत यायचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. चर्चेचे सर्व अधिकार सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना देण्यात आला आहे. त्यानुसार हे भाजप नेते उद्या मातोश्रीवरच उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करतील. एक डिसेंबर नंतर राज्य मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. त्यामुळे शिवसेनेला सोबत घेण्याचे तऱ्हातऱ्हाचे प्रयत्न भाजपा सुरू केला आहे. एक डिसेंबर नंतर राज्य मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. त्यामुळे शिवसेनेला सोबत घेण्याचे तऱ्हेतऱ्हेचे प्रयत्न भाजपा सुरू आहेत. सध्या शिवसेना भाजपा विरोधात उभी टाकली आहे. उपमुख्यमंत्री पदासाठी गेल्या काही दिवसांपासून शिवसेना अडली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षातील बोलणी पुढे सरकत नाही. मात्र आता नेमकी कोण माघार घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नांदेड येथील कौठा भागातील रहिवासी शेषराव संतराम संभुतवाड वय वर्ष चौवेचाळीस वर्ष हे व्यवसायाने शिक्षक होते. पंचवीस अकरा दोन हजार चौदा ला शेषराव सबुतवाड हे घरातून गोदावरी येथे असलेल्या साईबाबा मंदिरात दर्शनासाठी गेले होते. त्यानंतर त्यांचा कोठेही पता लागत नव्हता. आज शेषराव सबुतवाड यांचं प्रेत गोदावरी नदीत तरंगताना दिसून आलं. त्यानंतर हे प्रेत ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तपासणीनंतर त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आलं. Skate ring ball association of Maharashtra तर्फे कराड येथे आयोजित पहिल्या राज्यस्तरीय स्पर्धेत नांदेड जिल्हा स्केट रिंग बॉल असोसिएशनच्या खेळाडूंनी दोन गटात विजेतेपद पटकावून घवघवीत यश संपादन केले. यशस्वी सर्व खेळाडूंनी माडगाव गोवा येथे होत असलेल्या राष्ट्रीय स्केट रिंग बॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दोन्ही मुला मुलींचे संघ गोव्याकडे रवाना होत आहेत.
गोवा माडगाव येथे होत असलेल्या पहिल्या राष्ट्रीय स्केट रिंग बॉल स्पर्धेत प्रथमच सहभागी होत आहेत. कराड येथील राज्यस्तरीय स्केटिंग रिंग बॉल स्पर्धेत प्रथमच सहभागी होऊन नांदेडच्या स्केटिंग खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केलं. या विजयी झालेल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्केटिंग पदक विजेते व प्रशिक्षक अलीम खान यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या खेळाचे आवडते प्रशिक्षक इम्रान खान यांनी खेळाडूंना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना राष्ट्रीय स्तरापर्यंत नेण्याचा यशस्वी प्रयत्न केला. या राज्य स्पर्धेत सहभागी झालेल्या अकरा वर्षातील मुलांच्या संघाने अंतिम फेरीत यवतमाळ संघास चार दोन असा गुणफरकाने पराभूत करून राज्य स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. तर चौदा वर्षाखालील मुलींच्या शौर्याने बल्लाडे ठाणे संघास सात चार अशा गुण फरकाने पराभूत करून मुलींच्या गटाने विजेतेपद पटकावले. नांदेडच्या दोन्ही संघांनी केलेल्या उत्कृष्ट प्रदर्शनावरून दोन्ही संघाचे खेळाडू माडगाव गोवा येथे सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चौदा दरम्यान होत असलेल्या राष्ट्रीय स्केट रिंग बॉल स्पर्धेसाठी पात्र ठरले. त्यासाठी ते रवाना झाले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड येथील अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ कार्यालयामार्फत मागासवर्गीयांना कर्ज मिळत असते, पण गेली दोन वर्षांपासून अनेक अर्ज कार्यालयात धूळ खात पडलेली आहेत. संबंधित कर्मचारी आंबटवार यांना विचारणा केली असता सरकारकडून दोन वर्षापासून बजेट आलं नसल्याचं उत्तर मिळत आहे. त्यामुळे लाभार्थी त्रस्त असून अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ कार्यालयाच्या या ढिसाळ कारभाराकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. अशी माहिती आमच्या नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैवाहिक सुखाला बाधा न येता पुरुष नसबंदी व बिना टाकीची शस्त्रक्रिया शिबिराचे उद्या आयोजन करण्यात आले असून या शिबिराचा इच्छुकांनी लाभ घ्यावा असे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पटवेकर यांनी केलं आहे. आज तागायत या प्राथमिक आरोग्य केंद्रात मोठ्या प्रमाणात स्त्रियांचे शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला मोठा प्रतिसादही मिळाला. आता पहिल्यांदाच या प्राथमिक आरोग्य केंद्रात पुरुष नसबंदी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पुरुष नसबंदी हे स्त्री नसबंदी शस्त्रक्रियापेक्षाही सोपी असते, कारण त्वचेतून शस्त्रक्रिया केली जाते. ही शस्त्रक्रिया केल्यानंतर अर्ध्या तासात लाभार्थी घरी जाऊ शकतो. विशेष म्हणजे मर्दानगीत काहीही फरक पडत नाही. वैवाहिक सुख पूर्वीप्रमाणेच मिळते. ही शस्त्रक्रिया करून घेणाऱ्या शासनातर्फे चौदाशे एकावन्न रुपये नगदी स्वरूपात मिळतात. असे असले तरी या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये या शस्त्रक्रियेसाठी किती पुरुषांची नाव नोंदवितात याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे, अशी माहिती आमच्या बिलोलीचे वार्ताहर कुरेसी यांनी दिली आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. सत्ता सहभागाची चर्चा मातोश्रीवरच होणार. भाजप नेत्यांशी एकटे उद्धव ठाकरेच बोलणार. गोदावरीत बुडून चव्वेचाळीस वर्षीय शिक्षकाचा मृत्यू. नांदेड स्केट रिंग बॉल खेळाडूंची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. यशस्वी खेळाडू गोव्याकडे रवाना. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाकडून कर्जवाटपात उदासीनता. लोहगाव येथे उद्या पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया शिबिर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.